चला, आज मी बनवते शाही पनीरची भाजी. सुरुवातीला कणिक मळून घेतलेलं आहे मी आणि नंतर मग मसाला काढलेला आहे, कांदा कापून घेतलेला आहे, टोमॅटो. आणि इकडे पॅनमध्ये मी आता कांदा मसाला काढते. कांदा भाजून घ्यायचा आहे आपल्याला आणि मसाले, खडे मसाले टाकलेले मी आणि टोमॅटो, काजू, थोडंसं पाणी टाकून त्याला वाफू द्यायचं आहे आपल्याला. आणि नंतर मिक्सरमधून काढणार मी तो मसाला. इकडे मी आता तांदूळ धुवून टाकते, भात करायचा आपल्याला. आणि इकडे बघा, आता मसाला काढून घेते मी. मसाला काढून झालेला आहे आपला मस्त. आता कढई ठेवलेली आहे मी गॅसवर, तेल टाकलेलं आहे आणि मसाला टाकलेला आहे तेलामध्ये, तो होऊ द्यायचा आहे चांगला. आता त्याच्यामध्ये आपण मसाले टाकणार. गरम मसाला आहे, धणे पावडर, जिरे पावडर, हळद, लाल तिखट, हे सगळे मसाले टाकून झाले. आता चांगलं परतून घ्यायचं आहे मसाला आपल्याला मस्त. आणि आता पनीर टाकते त्याच्यामध्ये. पनीर टाकल्यानंतर परत आपल्याला परतून घ्यायचं आहे, चांगलं मिक्स करायचं त्याच्यामध्ये छान मसाल्यामध्ये. आणि इकडे कोथिंबीर टाकलेली मी, आता उकळी आलेली छानपैकी भाजीला. आणि आता आपण क्रीम टाकणार इथं घरचीच दुधावरची साय असते, त्याचंच मी केलेलं आहे क्रीम आणि ती टाकलेली आहे. इकडे पनीरची भाजी आपली तयार आहे. आता इकडे मी पोळ्या करते. आता आपलं सगळं तयार झालेलं आहे, पोळी, भाजी, भात. हे बघ, मी आता मस्त त्याच्यामध्ये मलाई टाकलेली आहे भाजीमध्ये. आणि इकडे ताट पण तयार आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा. परत भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.